नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेवगा मसाला. शेवगा मसाला बनवण्यासाठी आपण इथे शेवग्याच्या शेंगा स्वच्छ साफ करून त्याच्यावरची सालं शेरा काढून घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्याला शेवगा मसाला बनवण्यासाठी जरा जाड शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत. ज्या पातळ शेंगा असतात त्या अजिबात घ्यायच्या नाही, ज्या अशा प्रकारे जाड असतात ना त्या शेंगा घ्यायच्या आहेत. इथे आपण आता शेवग्याच्या शेंगा तर घेतलेल्या आहेत. आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपण आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईसुद्धा आपली चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत तेल. शेवगा मसाला बनवताना आपल्याला तेलाचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं आहे. इथे आपलं आता तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण घेतलेला आहे हिंग. हिंगासोबतच आपल्याला घ्यायचा आहे 1 चमचा राई, सोबतच 1 चमचा जिरा घ्यायचा आहे. राई आणि जिरा आपला चांगला तडतडला की आपल्याला घ्यायचा आहे त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा. कांदा इथे आपण पूर्णपणे बारीक कापून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला शेवगा मसाला बनवायचा आहे, त्यामुळे यामध्ये रस्सा नसणार आहे, त्यामुळे कांद्याचं प्रमाण जरा आपण जास्त घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या कांद्याची उत्कृष्ट अशी ग्रेव्ही तयार होईल. त्यामुळे इथे आपण कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला पूर्णपणे बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन शिजेल. इथे आपल्याला मस्तपैकी तेलामध्ये कांदा आता पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा पटकन शिजावा म्हणून आपण त्यामध्ये घेतलेला आहे मीठ. कांद्याचं प्रमाण जर जास्त असेल ना तर तो लगेच शिजण्यासाठी त्यामध्ये जरा मीठ घ्या, म्हणजे कांदा आपला पटकन नरम होतो. इथे आपला आता कांदा थोडाफार लालसर झालेला आहे. कांदा आपला लालसर झाला की त्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट करून घ्यायची आहे. शेवगा मसाला बनवताना त्यामध्ये आलं लसूण आपल्याला मिक्सरमध्येच वाटून घ्यायचं आहे. आता आलं लसूण सुद्धा आपण मस्तपैकी कांद्यासोबतच शिजवून घेऊयात. इथे आपला आता कांदा आणि आलं लसणाचं वाटण सुद्धा छानपैकी असं शिजलेलं आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. जेवढा आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे ना तेवढाच आपल्याला टोमॅटो सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे टोमॅटो सुद्धा आपला मस्तपैकी असं शिजेल. टोमॅटो सुद्धा आपण आता कांदा आलं लसूण सोबतच चांगलं शिजवून घेऊयात, म्हणजे मस्तपैकी जाडसर अशी आपली इथे ग्रेव्ही तयार होईल. कांदा आणि टोमॅटो जेवढं तुम्हाला बारीक चिरता येईल ना तेवढं बारीक चिरूनच घ्या, म्हणजे छानपैकी अशी इथे ग्रेव्ही तयार होईल. ज्यांना टोमॅटो अख्खा आवडत नसेल ना त्यांनी बारीक वाटण करून टोमॅटोचं घेतलं तरी सुद्धा चालेल. तर इथे आपण आता 5 मिनिटं मस्तपैकी टोमॅटो सुद्धा शिजवून घेऊयात.
इथे आपला आता टोमॅटोसुद्धा मस्तपैकी कांद्यामध्ये शिजलेला आहे. ह्यामध्ये आपण आता मसाले घेऊयात. मसाल्यांमध्ये आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद, सोबतच आपण घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती मसाला. आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला आपल्याला इथे 2 चमचा घ्यायचा आहे. सोबतच आपण घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती गरम मसाला. आपल्या शेवग्या मसाल्याची चव वाढवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे किचन किंग मसाला. किचन किंग मसाला आपण इथे 2 चमचा घेतलेला आहे. इथे आपण आता हे सर्व मसाले घेतलेले आहेत. तर हे सर्व मसाले आपण मस्तपैकी असे मिक्स करून घेऊयात. इथे आपण हे सर्व मसाले मस्तपैकी असे मिक्स करून घेतलेले आहेत आणि छान अशी आपली इथे आता आपल्याला ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. इथे आपल्याला मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपल्याला मस्तपैकी अशी आपली ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. ह्यामध्ये आपण आता अर्धा वाटी होईल इतकं पाणी घेणार आहोत. ह्यामध्ये आपण घेतलेलं आहे हे अर्धा वाटी पाणी. पाणी आपण ह्यासाठी घेतलेलं आहे आपली ग्रेव्ही खाली करपायला नको म्हणून. मस्तपैकी अशी आपली इथे ग्रेव्ही झालेली आहे. आता या मसाल्यांना आपल्याला साईडून तेल सुटेपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण ह्यावर आता 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेणार आहोत, म्हणजे छान अशी आपली जाडसर ग्रेव्ही तयार होईल. यावर आता आपण ठेवून घेतोय झाकण, म्हणजे मस्तपैकी अशी आपल्या इथे ग्रेव्हीला तेल सुटेल आणि एकदम जाडसर अशी आपली इथे ग्रेव्ही तयार होईल. त्यामुळे 2 ते 3 मिनिटांसाठी आपण ह्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. इथे आपले आता 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं झाकण काढून घेतोय. झाकण तर काढून घेतलेलं आहे आणि पहा मस्तपैकी असं आपल्या ग्रेव्हीला इथे पाणी पण सुटलेलं आहे आणि तेलसुद्धा साईडून सुटलेलं आहे. छानपैकी अशी जाडसर आपली इथे ग्रेव्ही तयार झालेली आहे. शेवगा मसाल्याचा मसाला इथे आपला हा तयार आहे. तर आता आपण ह्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घेणार आहोत. इथे आपण ह्या घेतलेल्या आहेत शेवग्याच्या शेंगा. ह्या सर्व शेंगा आपण आता मसाल्यामध्ये घेणार आहोत. इथे आपण मसाल्यामध्ये सर्व शेंगा घेतलेल्या आहेत. तर चांगल्या आपण आता एकजीव करून घेऊयात. शेंगांसोबतच आपण इथे मसाल्यामध्ये खोबरं घेणार आहोत. आपण इथे भाजलेलं खोबरं घेणार आहोत, जे बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. आपण इथे भाजलेलं खोबरं म्हणजे काळा खोबरं घेणार आहोत.
इथे आपण हे घेतलेलं आहे भाजलेलं खोबरं, म्हणजेच काळं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ओलं खोबरं घेतलं तरीसुद्धा चालेल. आता आपण हे खोबरंसुद्धा मस्तपैकी शेंगांमध्ये मिक्स करून घेऊयात. शेवगा मसाला बनवताना ना शक्यतो त्यामध्ये तुम्ही काळं खोबरं म्हणजे जे भाजलेलं खोबरं असतं ना तेच घ्या, कारण त्याला खूप चांगली अशी चव येते. आपण आता काळं खोबरं तर मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ह्यामध्ये गूळ किंवा साखरसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. आपण इथे गुळाचे खडे घेणार आहोत, म्हणजे छान असं आपल्या शेवगा मसाल्याला गोडपणा येऊन म्हणजे गोडवा येऊन जातो. तिखट तर असतोच, पण तिखटसोबत तिखट गोड खूप छान असा शेवगा मसाला तयार होतो. त्यामुळे आता आपण ह्यामध्ये गूळ घेणार आहोत. यामध्ये आपण घेतलेले आहेत हे गुळाचे खडे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, साखर घेतली तरीसुद्धा चालेल. आता परत एकदा आपण ह्यामध्ये गूळसुद्धा मिक्स करून घेऊयात. इथे आपण ह्यामध्ये आता गूळसुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. आता मस्तपैकी आपण चवीपुरतं मीठ घेऊन ह्यावर झाकण ठेवून घेऊयात. इथे आपण कांद्यासोबत सुद्धा मीठ घेतलेला, त्यामुळे मिठाचं प्रमाण आपण कमीच घेतलेलं आहे. आता आपण ह्यावर ठेवलेलं आहे झाकण. आपल्याला आता 5 ते 10 मिनिटांसाठी शेंगा चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत, कारण इथे आपण शेंगा जरा जाडसरच घेतलेल्या आहेत, त्यामुळे शेंगा शिजायला सुद्धा थोडाफार टाईम लागेल. तर आता आपण 5 ते 10 मिनिटं चांगल्या शेंगा शिजवून घेऊयात. इथे आपले आता 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं झाकण काढून घेतोय. मस्तपैकी असा आपला इथे शेवगा मसाला सुद्धा तयार झालेला आहे. पहा, ग्रेव्ही सुद्धा एकदम जाडसर झालेली आहे आणि शेवग्याच्या शेंगा सुद्धा आपल्या इथे शिजलेल्या आहेत. ह्या पहा, शेवग्याच्या शेंगा आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायच्या आहेत आणि इथे आपल्या शेंगा सुद्धा मस्तपैकी अशा शिजलेल्या आहेत. ह्यामध्ये आपण आता घेऊयात भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपण घेतलेली आहे ही बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण आता कोथिंबीर सुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपण आता कोथिंबीर तर घेतलेली आहे आणि मस्तपैकी अशी कोथिंबीर सुद्धा शेवगा मसाल्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. आणि पहा, दिसायला सुद्धा एकच नंबर दिसतोय, एकदम भन्नाट असा आपला हा इथे शेवगा मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.